नमस्कार मंडळी, बघा हा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचे फायदे आज आपण पाहणार आहोत. कढीपत्त्याचे तसे भरपूर फायदे आहेत. आपण सर्वात महत्त्वाचे दोन फायदे पाहणार आहोत. ज्या व्यक्तींना पित्त, ॲसिडिटी किंवा आम्लपित्त आहे अशा व्यक्तींनी या कढीपत्त्याची साधारणतः पंधरा ते वीस पानं सकाळी उपाशीपोटी चावून खाव्यात किंवा चावून खाता जर आले नाही तर त्याचा रस काढावा आणि तो रस उपाशीपोटी घ्यावा, तरीही त्याचा फायदा होतो. साधारणतः पंधरा वीस दिवस हा जर उपाय केला तर तुमचं ॲसिडिटी पूर्णपणे नॉर्मल होण्यास मदत होते. आणि दुसरा फायदा म्हणजे ज्या व्यक्तींचे केस गळते आहेत, म्हणजे केस गळत आहेत हां, तर अशा व्यक्तींनी देखील वापरू शकतात. बघा माझी भाषा थोडी गावठी आहे पण समजून घ्या. हं. तर ज्या व्यक्तींचे केस गळत आहेत त्या व्यक्तींनी या कढीपानाचा जो पाला आहे, कढीचं कढीपत्ता, कढीनिंब याला जे नाव आहे, आम्ही कढीपत्ता म्हणतो, तर याचं जे आहे ते पानं आणायचे आणि पानं वाटून त्याचा रस केसांना लावायचा किंवा खोबरेल तेल थोडंसं घ्यायचं, म्हणजेच हेअर ऑइल घ्यायचं, हेअर ऑइलमध्ये ही पानं टाकायची आणि ते पानं म्हणजे ते तेल थोडंसं उकळू द्यायचं. उकळल्याच्या नंतर <clears throat> ते हे काळे होतील पानं, मग काळे झाल्याच्या नंतर ते तेल गाळून घ्यायचं आणि ते केसाला संध्याकाळी झोपताना लावायचं. तुमची केस गळती पूर्णपणे थांबून जाते. तुम्ही जर या कढीपत्ता कढीपत्त्याच्या पानांचं जर नियमित सेवन करत असाल तर तुमचं पोट साफ राहतं, अजीर्ण होत नाही, बद्धकोष्ठता होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोट साफ असेल तर मूळव्याध होत नाही आणि शंभर रोगं पण होत नाहीत. असा हा कढीपत्ता आहारात वापरा. जेव्हा भाजी केली जाते तेव्हा आपण मुद्दामून याच्या पानं बाजूला काढून टाकतात, तर ते बाजूला न काढता चावून चावून खावा अशी मी विनंती करतो. आणि आयुर्वेदाला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.